श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे किती प्रकारचे असतात शिवलिंग. अशा प्रकारे पूजा केल्यास होतात सर्व मनोकामना पूर्ण. बघा, शिवलिंग हे शिवाचे प्रतीक आहे. देशातील अनेक स्थळावर स्वयंभू शिवलिंगे आहेत, तर अनेक राजे, संत, महात्मे आणि भक्तांनी बांधलेली शिवलिंगेही आहेत. तुम्हाला रामेश्वराबद्दल माहीतच असेल, ज्यांची स्थापना भगवान श्रीराम यांनी त्यांच्या प्रिय महादेवाची पूजा करण्यासाठी केली होती. त्यांनी ते वाळूपासून बनवले होते, ज्यांनी नंतर घनरूप धारण केले. याशिवाय भक्त आपल्या सोयीनुसार शिवलिंग बनवून त्यांची पूजा करतात. असे म्हणतात की देव भावनेचा भुकेला असतो आणि जो भक्तिभावाने पूजा करतो देव प्रसन्न होऊन त्यांच्यावर कृपा करतो, त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. बघा, फुलांनी बनवलेल्या शिवलिंगीची पूजा केल्याने गृहसौख्य प्राप्त होते. म्हणून ज्या भक्तांना हे प्राप्त करायचे आहे त्यांनी फुलांनी बनवलेल्या शिवलिंगीची पूजा करावी. तसेच चांदीच्या शिवलिंगीची पूजा केल्याने पितरांची मुक्ती होते. अशा शिवलिंगीचा अभिषेक केल्याने पितृदोष दूर होतो, तुम्हाला पितरांचा त्रास होत नाही. स्फटिकापासून बनवलेल्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्यांची कोणत्याही प्रकारची इच्छा असेल परंतु प्रयत्न करूनही ती पूर्ण होत नसेल तर त्यांनी विधीनुसार स्फटिकांच्या शिवलिंगावर अभिषेक करा. पितळेने बनवलेल्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने तुम्हाला कीर्ती व प्रसिद्धी प्राप्त होते. यामुळे तुम्हाला समाजात मान सन्मान मिळतो. जर तुम्हाला विविध गोष्टीबद्दल चिंता वाटत असेल तर तुम्ही पितळेच्या शिवलिंगावर अभिषेक करा. यामुळे तुम्हाला सर्व प्रकारचे सुख मिळेल. पारद शिवलिंगाचा अभिषेक उत्तम फळ देणारा आहे. शिवलिंगाचे केवळ दर्शनच भाग्यवान मानले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.